काँग्रेसच होणार सर.
काँग्रेसचा
हो, महापौर पण काँग्रेसच होणार आणि उपमहापौर पण काँग्रेसच होणार, म्हणजे काँग्रेसच मिळणार.
म्हणजे बहुमत काँग्रेसला मिळेल. सत्तर सत्तर जागापैकी किती जागा काँग्रेस हासिल करेल?
सत्तर पैकी एक सर मी टेंटेटिव्ह सांगू शकतो, फिफ्टी टूच्या पुढे मिळतील सर, शंभर टक्के.
शंभर फिफ्टी टू काँग्रेस शंभर टक्के लोकांच्या मनामध्ये जाऊन काँग्रेस काम करत आहे आणि काँग्रेसच पाहिजे, कारण भाजप सरकार काही करू शकत नाही. कारण आदरणीय इसरार सगरे सर जे त्यांच्यासोबत जे टीम आहे, कारण तेच लातूर महानगरपालिका काँग्रेसचा झेंडा फडकत आहे आणि येणाऱ्या लोकांच्या समस्या आहेत, नाले असतील, रस्ते असतील, काही शिक्षणामध्ये अडचण असेल, ते शंभर टक्के काँग्रेस करून दाखवत दाखवत आहे.
भौतिक सुविधा
सत्ता असल्यावर वेगळा दबाव असतंय आणि सत्ता नसल्यावर वेगळं इम्प्रेशन असतंय, तर त्यामुळे त्यांना कमी टाईम भेटला. यंदा तुम्ही सगळे जर मतदार निवडून दिलेत त्यांना, जर काँग्रेसची सत्ता आली तर चांगलंच होईल, विकास तर होणार.
हवा
काँग्रेसची हवा शंभर टक्के.
काँग्रेसचे काँग्रेसचे काँग्रेस.
कुणाची आहे? कुणाची हवा आहे?
Congress Congress Who are efficient and solve uh, the people's problems, we are definitely uh, take him to vote.
Latur महापालिकेच्या या रणधुमाळीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे तो आहे मतदार. मी आलेलो आहे प्रभाग क्रमांक नऊ मध्ये. प्रभाग क्रमांक नऊ हा खूप मोठा प्रभाग मानला जातो आणि हा सेंट्रल लातूरचा प्रभाग आहे. या प्रभागामधल्या काय समस्या आहेत त्या समस्या जाणून घेण्यासाठी, पब्लिक रिॲक्शन्स घेण्यासाठी मी या प वार्डामध्ये आलेलो आहे आणि इथं माझ्यासोबत काही मतदार आहेत. मी त्यांच्या काय समस्या आहेत, त्यांच्या काय भावना आहेत त्या जाणून घेणार आहे. अं, काय सांगाल, काय समस्या आहेत आपल्या या वार्डामधल्या?
सध्या तर काँग्रेसचीच अं, जास्त.
नाही नाही समस्या कुठल्या आहेत? न- अं, काय काय नेमक्या तुमच्या अडचणी आहेत, काय सांगाल?
आम्ही रस्तेबद्दल बोललो, नाल्या करतो म्हणले, रस्ते बनवतो,
हा, मग आतापर्यंत रस्ते वगैरे झाले नाहीत का?
झालते पण असेच अर्धे कच्चे अर्धे कच्चे.
अर्धे कच्चे झाले.
हा,
कुणाची सत्ता होती मागच्या टर्म मध्ये?
मागच्या ह्याच्यामध्ये भाजपची सत्ता होती ना, आता काँग्रेस हा नाव असं आमचं म्हणणं आहे.
भाजपची सत्ता होती. बर, काँग्रेसला नाव का काँग्रेसला निवडताय तुम्ही?
जरा चांगलं लक्ष देते देतेत,
हम्म, तुमच्या समस्या सोडवतील का काँग्रेसची?
सोडतील ना, सोडतो म्हणलेत.
बर बर माझ्यासोबत अजून काही मतदार आहेत. अं, काय सांगाल सर, आपल्याला विश्वास आहे का काँग्रेसचे उमेदवार निवडून आल्यानंतर?
नमस्कार, मी योगेश बसपुरे. काँग्रेस शंभर टक्के लोकांच्या मनामध्ये जाऊन काँग्रेस काम करत आहे आणि काँग्रेसच पाहिजे, कारण भाजप सरकार काही करू शकत नाही. कारण आदरणीय इसरार सगरे सर जे त्यांच्यासोबत जे टीम आहे, कारण तेच लातूर महानगरपालिका काँग्रेसचा झेंडा फडकत आहे आणि येणाऱ्या लोकांच्या समस्या आहेत, नाले असतील, रस्ते असतील, काही शिक्षणामध्ये अडचण असेल, ते शंभर टक्के काँग्रेस करून दाखवत दाखवत आहे.
भौतिक सुविधा या वार्डामध्ये बघाव्या तशा डेव्हलप झालेल्या नाहीत, आता काय सांगाल त्याच्यावरती?
डेव्हलप झालेलं नाही,
गेल्या गेल्या टर्मला सपना किसवे ह्या इथं नगरसेवक म्हणून होत्या, त्यांच्या कार्यकाळात काही कामं झाली नाहीत असाही इथल्या नागरिकांचा आरोप आहे, त्यावर काय सांगाल?
नाही कामं झालेत ना, असं आपण नाही म्हणू शकत नाही.
काय कोणती कामं झाली?
रस्त्याचे कामं झाले, कारण सत्ता भाजपची होती त्यावेळेस, पण आता येणारी न- जे सध्या त्या काँग्रेसचे टर्म आहेत ते शंभर टक्के काँग्रेस करून दाखवणार.
बरं, आता आता काय समस्या आहेत नेमक्या प्रभागामधल्या, काय समस्या आहेत सध्या?
आता कसं काही भागामध्ये रोडचं, नाल्याचं, गटराचं काम बाकी राहिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ह्या भागातून महापौर निवडायचा आहे, नगरसेवक नाही, हंड्रेड पर्सेंट सर महापौर होणार एवढी खात्री आहे आम्हाला.
कोण होईल महापौर?
इसरार सर.
इसरार सगरे सर.
हां,
ठीक आहे. भविष्यामध्ये इकडे भैया, इथं माझ्यासोबत युवा मतदार आहेत. एक युवक म्हणून तुझ्या काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं?
काय नाही, अपेक्षा म्हणजे काय, सगळं वेल डेव्हलप झालं पाहिजे. पहिले अडीच वर्ष बीजेपी होती, नंतर अडीच वर्षामध्ये काँग्रेस आली. तर काँग्रेसचे तर नगरसेवक होते, नाही असं नाही, पण त्यांना कमी टाइम भेटला. सत्ता असल्यावर वेगळा दबाव असतंय आणि सत्ता नसल्यावर वेगळं इम्प्रेशन असतंय, तर त्यामुळे त्यांना कमी टाइम भेटलं. यंदा तुम्ही सगळे जर मतदार निवडून दिलेत, त्यांना जर काँग्रेसची सत्ता आली तर चांगलंच होईल, विकास तर होणारच.
भाजपच्या सत्तेनं सत्तेचा दुरुपयोग केलाय असं म्हणायचं का?
दुरुपयोग म्हणजे शंभर टक्के दुरुपयोगच आहे. हा, कारण कसं आहे, विकास नाही, काय नाही. आता इथलंच आपण एक्झाम्पल घेऊ. इथून एक मेन लाईन आली ह्याची, आपल्या ड्रेनेजची ड्रेनेजची लाईन आली आणि त्यांनी काय केले, डायरेक्ट इथं सोडलेत. आणि शाळा जवळ आहे, इथं विद्यार्थी येते जाते, इथं शाळा, इथं मदरसा आहे. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा होता. कमीत कमी सहा ते सात महिने हा प्रॉब्लेम चालला.
बरं, शाळेला कॉलेजला कोणत्या कॉलेजला?
कोण? मी मी इंजिनियर आहे इन्फोसिसला.
इंजिनियर आहे, म्हणजे वेल एज्युकेटेड हा युवक आहे. खरं पाहिलं तर या युवकांना आपल्या समस्या मांडल्यात की बाबा इथं शाळेचे विद्यार्थी आहेत, शाळेला जाण्या येण्यासाठी रस्ता व्हावा, नाली आणि ड्रेनेजचा प्रश्न सुटावा. येणाऱ्या भविष्यामध्ये अजून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
अपेक्षा म्हणजे काय नाही, सगळं वेल डेव्हलप झालं पाहिजे. कचरा वगैरे रस्त्यावर म्हणजे दिसायलाच नाही पाहिजे. कारण कसं आहे, विद्यार्थी आहेत, इथं शाळा आहे, इथं मदरसा आहे, इथं पुढं अजून गेल्यावर एक दोनशे तीनशे मीटरवर अजून एक शाळा आहे. त्यांना जर तुम्ही दुर्गंधी ती ठेवली, इथंच तुम्ही कॉर्नरला बघत असाल, कमीत कमी एक वर्ष अगोदर मुलं येत जात होते आणि तिथंच कचऱ्याचा ढिगारा, दुर्गंधी तर एवढी होती. आता ती सॉल्व्ह झाले समजा प्रॉब्लेम. सगळ्यात मेन आता यावेळेस तर प्रशासक होता, असं कोणाचं नाव घेऊ शकत नाही आपण, पण प्रशासक होतं तर प्रशासकांनी ती काम केलेलं आहे.
कोण केला सॉल्व्ह प्रॉब्लेम तो? ठीक आहे. तर यावेळेस प्रशासक होता असंही म्हणणं आहे. नेमकं कोण निवडून येईल, कुणाला मतदान करावं असं वाटतंय?
जे काम करेल त्याला मतदान.
जे काम करेल त्याला. पण कोणाची हवा आहे?
हम्म, हो.
हवा कुणाची आहे?
हवा तर काँग्रेसचीच आहे. हो हो.
काँग्रेसची आहे नक्की? कुणाची हवा आहे? हवा
काँग्रेसची हवा शंभर टक्के.
काँग्रेसचे काँग्रेसचे
कुणाची आहे? कुणाची हवा आहे?
काँग्रेस काँग्रेस.
काँग्रेसचे.
कोण येईल निवडून?
जो काम कराल ते मुख्य म्हणजे इथं कसं आहे, सांडपाण्याचा फार नागरिकांना त्रास होत आहे आणि त्याच्यामुळं डास वगैरे होतं.
बर,
आणि कुत हे जे स्ट्रे डॉग जे आहेत, कुत्रे आहेत, हे फक्त खोरी गल्लीमध्येच नाही इथल्या प्रभाव, तर पूर्ण लातूरमध्ये हे जे आहे ते भटक्या कुत्र्याचा त्याचा काहीतरी बंदोबस्त करा, हा तो प्रश्न आहे.
हा, नक्की तो मोठा प्रश्न आहे.
पूर्ण लातूरमध्येच आहे, इथं मला वाटतं इथं पण आहे.
त्यामुळं मोठे अपघात सुद्धा होत आहेत, ऍक्सिडेंट होत आहेत, बऱ्याच जणांना आपला जीव गमवावा लागलाय.
हा आणि हा आणि ते त्याच्यामध्ये ते ते स्क्वॉड मला वाटतं महानगरपालिकेचं आहे, पण ते तेवढ्या परत या पद्धतीने कार्यक्षमपणे काम करायला पाहिजे ते करत नाही. तर अशा काही स्थानिक समस्या आहेत आणि जो स्थानिक समस्या सोडवेल तो पक्ष आम्हाला महत्त्वाचा नाही.
बर, कोणता पक्ष आपल्या समस्या सोडवेल असं वाटतंय?
अ, पक्ष जो आहे आता केंद्रामध्ये तर भाजप आहे आणि राज्यामध्ये पण अ, भाजप आहे आणि त्यांनी आता ज्या त्या पक्षाच्या वेगवेगळ्या अजेंड्यात पण those candidate who are efficient and solve the people's problems, we are definitely take him to vote. असं आहे. काम करणाऱ्याला प्राधान्य.
बरं, फ्युचरमध्ये काय अपेक्षा आहेत आपल्या?
फ्युचरमध्ये अ, लातूरचा विकास व्हायला पाहिजे. माननीय विलासराव देशमुखांनी जे लातूरचं विजन पाहिलं होतं तर अ, त- त्या पद्धतीनं त्यांची स्वप्नाची पूर्ती झाली का नाही हा एक प्रश्न आहे. आणि तशा पद्धतीनं लातूरचा विकास आणि त्यांचं विश विलासरावांचं हे धोरण होतं की ते विरोधकांना पण घेऊन चालत होते, पण आता तसं मला वाटत नाही लातूरमध्ये राजकीय वातावरण. तर सगळ्यांनी मिळून मिसळून विकासाच्या कामावर लक्ष द्यावं.
नक्कीच. अं, तर काय सांगाल सर, काय आपल्या अपेक्षा आहेत येणाऱ्या उमेदवाराकडनं आणि आता सध्याच्या समस्या काय आहेत, ज्या समस्या तुमच्या ते सोडवणार आहेत असं आपल्याला वाटतंय?
नाही, सध्या जर विचार केला तर स- काय माहिती आहे का, समस्या ह्या कुठल्याही परिस्थितीमध्ये असतात आणि माणसाची काय असते समस्यावरती कसं असते, एका दिवसात सोल्युशन मिळत नाही सर. आणि त्याला कसं असते, थोडीशी संधी द्यावी लागते आणि त्याच्यातूनच मार्ग होतात. आता त्या वि- त्या मुलाने सांगितलं, तरुण युवकाने, की बाबा प्रशासक होता, बरोबर आहे, आणि ज्यावेळेस तुम्हाला बहुमत पाहिजे असते किंवा बहुमत झाल्यानंतर थोडंसं अडचण होत नाही आणि बहुमत जर विभागलेलं असेल तर निश्चितपणे काय होतं की अ, काम करण्यासाठी अडचणी येतात. तर त्या अडचणी न होण्यासाठी किमान आता इथं कसं आहे माहिती आहे का, इथलं आपल्याकडलं जर लातूरचा विचार केला तर सुसंस्कृत असं राजकारण आहे सर. कुठलेही दंगावस्ती नसते, काही नसते. हे विलासराव साहेबांनी घालून दिलेले विचार आहेत सर. आणि कुठंतरी आपण म्हणजे त्यांच्या विचाराला आपण अ, चांगलं केलं तर पुढे भविष्यात आपला लातूरचा विकास होईल. सांगायचं ब जात झालं झालं तर आता कसं आहे, अ, आता कुणी काही म्हणत असेल पण लातूरला लोकलला काय पाहिजे की काँग्रेसचा विचार महत्त्वाचा आहे. आणि महत्त्वाचं याच्यासाठी आहे की कारण आमच्या इथले काँग्रेसचा महसूल जो महानगरपालिकेला गोळा होतो तर त्याच्या चांगले विल्हेवाट लावण्याचं किंवा चांगले काम करून घेण्याचं काम हे काँग्रेस पक्ष करू शकतं, हे आम्हाला आतापर्यंत जाणवलं आहे. आणि माझाही जन्म ह्या लातूरमध्ये झालेला आहे, शिक्षणही माझं लातूरमध्ये झालेलं आहे. तर आतापर्यंतच्या काळामध्ये खूप लातूरमध्ये महाराष्ट्रातून विद्यार्थी येतात, तर त्या विद्यार्थ्यांना देखील कुठंतरी तुम्हाला बघा सर अनसेक्युअर झालेलं असं जाणवत नाही. आम्ही त्याही दशेत आहोत आणि विद्यार्थीही दशेत असताना पण कुठेही इन्स अनसेक्युअर झालं नाही सर. आता दुसरीकडे पाहता तुम्ही काय काय घडताय घटना, पण इथं तसं घडलेलं तुम्हाला जाणवतं का सर? तुम्ही मी म्हणजे तुम्हाला पण प्रश्न विचारू शकतो, बरोबर आहे का सर? तुम्हाला जाणवलं का? तुमच्याकडे आणखीन प- विचारू शकता प्रश्न.
अं, लातूरमध्ये महिला सुरक्षित आहेत असं आपल्याला म्हणायचं आहे.
हो आहेत सर, शंभर टक्के आहेत
ठीक आहे. अं, लातूर एक शहर सुसंस्कृत शहर आहे, लातूर एक शांततेचं प्रतीक आहे आणि म्हणून इथली महिला सुरक्षित आहे.
आहे.
परंतु तरीही महिला सुरक्षेसाठी आपण एखादं पाऊल उचललं पाहिजे.
महिलांच्या सुरक्षेसाठी भविष्यासाठी त्यांच्या काहीतरी आपण योजना केली पाहिजे.
हो, महिलांच्या सुरक्षेसाठी आता सध्या दामिनी पथक आहे सर. आणि ॲक्च्युली तुम्हाला माहीत राव सर, हे विलासराव साहेबाच्या नंतर अमित देशमुख साहेब हे देखील त्याच पावलाने आणि दामिनी पथकावरती पूर्ण सर त्यांची सत्ता नसताना देखील इनडायरेक्टली त्याचा फॉलोअप घेतात सर. हे म्हणजे कुठलं एक स- म्हणजे स्वतः पालकत्व निर्माण, स्वतः पालकमंत्री नसताना देखील स्वतः पालकत्व घेऊन ते हे करतायत सर. तुम्हाला देखील जाणवत असेल, आम्ही पाहतो फिरताना दामिनी पथक सर संध्याकाळी अकरा अकरा वाजेपर्यंत आहेत. महिला गाडी चलून सर, बोलेरो गाडी आता आम्ही पाहतोय, अं, पोलिसांची देखील गाडी असते, तर त्याच्यामध्ये महिला असतात चालक आणि मध्ये महिला पण असतात, हेही तुम्ही पाहिलं असेल. आम्ही म्हणजे ज्या ज्या भागात फिरतो, मी आता एरियामध्ये श्रीनगरमध्ये राहतो, एक नंबर गिरवलकर नगरमध्ये राहतो, प्रत्येक ठिकाणी फिरतो, तर त्यावेळेस मला कधीही अनसिक्युअर झालं नाही सर. मी आता विद विदाऊट असं छोट्या गाडीवरती फिरतो सर, म्हणजे काय असं मोठी गाडी नाही की बुलेट प्रूफ गाडी नाही की मला अनसिक्युअर फील झालं नाही.
येणाऱ्या काळामध्ये आणखीन ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा आमच्या फक्त काँग्रेस पक्षच दूर करू शकतो, काँग्रेस पक्ष आमच्या समस्या सोडू शकतो असंही इथल्या मतदारांचं म्हणणं आहे. शंभर टक्के काँग्रेस येईल का या?
नाही, शंभर टक्के सर, नो डाऊट सर, काहीच अडचण नाही.
महापौर कुणाचा होईल, काँग्रेसचा की भाजपचा?
मा- नाही, महापौर हा काँग्रेसच होणार सर.
काँग्रेसचा होणार.
हो, महापौर पण काँग्रेसच होणार आणि उपमहापौर पण काँग्रेसच होणार, म्हणजे काँग्रेसच मिळणार.
म्हणजे बहुमत काँग्रेसला मिळेल. सत्तर सत्तर जागापैकी किती जागा काँग्रेस हासिल करेल?
सत्तर पैकी एक सर मी टेंटेटिव्ह सांगू शकतो, फिफ्टी टूच्या पुढे मिळतील सर, शंभर टक्के.
शंभर फिफ्टी टू.
पन्नास क्रॉस करेल असा विश्वास इथल्या मतदारांचा आहे. आमच्या ज्या समस्या आहेत ते काँग्रेस सोडवतात. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या लातूरचा जी मोकाट जनावरं आहेत, त्यामध्ये कुत्रे असतील किंवा रस्त्यावर फिरणारी मोकाट जनावरं असतील, या मोकाट जनावरांमुळे, या मोकाट कुत्र्यामुळे अनेक अपघात होत आहेत, नागरिकांना आपला प्राणसुद्धा गमवावा लागला आहे आणि याकडे कुठेतरी महानगरपालिकेचं दुर्लक्ष झालंय असाही आरोप या प्रभागामधून होतोय. परंतु येणाऱ्या काळामध्ये जर काँग्रेसची सत्ता आली तर काँग्रेस या सर्व बाबीवर किती वचक बसवणार आहे हे मात्र येणाऱ्या काळात आपल्याला पाहावं लागणार आहे. माझे सहकारी व्हिडिओ जर्नलिस्ट खयूम शेखसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, प्रभाग क्रमांक नऊ, लातूर.